नमस्कार, मी आहे पूजा आणि पूजाचं किचनमध्ये तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे सोलेची चटणी कशी बनवायची. तर भरपूर जणांना असा प्रश्न पडला असेल की सोले म्हणजे काय. सोले म्हणजे दुसरं काही नाही, आपले जे ओले हरभरे असते ना त्याची चटणी. तर ही चटणी मला खूप आवडते आणि कुणाकुणाला आवडते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ही चटणी बनवायची एकदम सोपी पद्धत आहे. यामध्ये मी कुठल्याही प्रकारचे जास्त वस्तू ॲड केलेल्या नाही, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीत अशी आपण चटणी करणार आहोत. तर चला आपण सुरुवात करून घेऊया. तर इथे मी पॅन घेतलेला आहे गॅसवर ठेवून आणि गॅस चालू करून आपल्याला मस्त गरम होऊन द्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला ओले हरभरे असे काढून घ्यायचे आहे. मी दीड वाटी इतके हरभरे घेतलेले आहे आणि मस्त आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर इथे आपल्याला सगळ्यात आधी चूक करायची नाही, ती कोणती, तर आपल्याला लगेच तेलाचा वापर करायचा नाही. आधी हे हरभरे आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे, मग आपल्याला नंतर तेल टाकायचं आहे. तर तुम्ही बघू शकता हरभरे मी दोन मिनिट भाजून घेतले आहे आणि मग थोडंसं तेल टाकून आपल्याला पुन्हा व्यवस्थित परतावून घ्यायचे आहे. आणि हरभरे परतले की आपल्याला जे आपण हरभऱ्याच्या चटणीला हिरवी मिरची घालणार आहोत ती पण आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. तर ही मिरची पण भाजताना आपल्याला इथे तेलाचा वापर लगेच करायचा नाही, व्यवस्थित अशी भाजून घेतली आणि वास मोडला की मगच आपल्याला इथे तेल टाकायचं आहे. तर आधी अशी खरपूस व्यवस्थित मी भाजून घेतलेली होती आणि नाही टाकलं तरी ऑप्शनल आहे, लगेच आपण तेल नाही टा वापरलं तरी काही हरकत नाही. आणि मिक्सरला फिरून असा अबडधोबड असा कूट करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्हाला एक वस्तू ॲड करायची आहे, ती म्हणजे लसूण. तर इथे मी लसूण वापरलेला नाहीये, तुमच्याकडे असेल तर तुम्ही वापरा. आणि मस्त आपल्याला भरपूर असं तेल टाकून व्यवस्थित अशी मिरची परतावून घ्यायची आहे. आणि हे हरभरे आता थंड झालेले आहे, ते आपल्याला असे द्विदल करून घ्यायचे आहे. तुमच्याकडे जर चॉपर असेल ना तर त्या चॉपरमध्ये पण तुम्ही द्विदल करू शकता. मिक्सरमध्ये जास्त आपल्याला कूट करायचा नाहीये, द्विदलच करून घ्यायचे, म्हणजे दोन फाकळी इतके करून घ्यायचे आहे. खूप बारीक करायचे नाही, मग ती चटणी खायला व्यवस्थित लागत नाही. आणि मिरचीचा वास मोडला ना तिखट वास, तर मग तेव्हाच आपल्याला द्विदल केलेले हरभरे टाकून घ्यायचे आहे आणि व्यवस्थित असं परतावून घ्यायचे आहे. तर इथे मी एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीत तुम्हाला हरभऱ्याची म्हणजे सोलेची चटणी तुम्हाला दाखवली आहे. तर इकडे माझ्या गावी असं सोलेची चटणी म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणता हरभऱ्याच्या चटणीला मला कमेंटमध्ये सांगा. आणि ह्या चटणीला तेल थोडं जास्तच लागतं, त्यामुळे मी पुन्हा तेल टाकून घेतलं आहे. आणि आम्ही जे जेव्हा शाळेत जायचो ना तेव्हा ही चटणी अशी खूप टिफिनवर न्यायचो, त्यामुळे ही चटणी मला खूप आवडते लहानपणापासून. तर अशी चटणी तुम्ही नक्की करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. आणि चवीप्रमाणे आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ही चटणी तुम्ही पोळीसोबत, पराठ्यासोबत, रायत्यासोबत आणि आपले बाजरीच्या भाकरीसोबत एकच नंबर लागते. तर नक्की सर्व करा आणि अशी चटणी नक्की करून बघा. तर अशी परतून झाल्यानंतर आपल्याला पाच मिनिटासाठी फक्त झाकण ठेवून घ्यायचं आहे, मोजून पाच मिनिट. तर पाच मिनिटानंतर आपण बघू शकतो मस्त अशी आपली चटणी रापलेली आहे, म्हणजे हरभरे असे थोडे मुलूल झालेले आहे. तर इथे तयार झालेली आहे आपली सोलेची चटणी. तर एकदम सोप्या पद्धतीतली ही चटणी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आता आपण ती एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर गावाकडची अशी सोल्याच्या चटणीची पद्धत वापरून तुम्हीही नक्की अशी सोलेची चटणी नक्की करा. तर अशाच मराठमोळी रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघत जा. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.